shri swami samarth. कधी कधी अचानक मनात शांतता येते, वातावरण बदलतं आणि तुम्हाला जाणवतं का की काहीतरी मोठं घडणार आहे. हेच ते लक्षण असतात जेव्हा स्वामी समर्थ महाराज स्वतः येणार असतात. स्वामी समर्थ महाराज जेव्हा भक्ताकडे येतात तेव्हा 5 स्पष्ट संकेत दिसतात. त्यातील पहिला संकेत म्हणजे स्वामींचं नाव मनामध्ये आपोआप येऊ लागतं. दुसरा संकेत आहे की स्वामींचा फोटो किंवा प्रतिमा सतत समोर येते. तिसरा संकेत, अचानक धूप किंवा चंदनाचा सुगंध येतो. चौथा संकेत, घरामध्ये गायत्री मंत्र ऐकू येतो, नामस्मरण किंवा घंटानाद ऐकू येतो. आणि पाचवा संकेत, मनामध्ये खोल शांतता निर्माण होते. तर भक्तांनो, हे संकेत ओळखायचे, कारण स्वामी समर्थ महाराज येणार असतील तर त्यांच्या कृपेचं हे आगमन आहे, हे आपल्याला आधीच जाणवतं. श्री स्वामी समर्थ.